असेल. मी पुन्हा एकदा सांगतो, स्वकीय असू नाही तर परकीय असू, जुन्नरच्या जनतेला जुन्नरच्या पाण्याला देणार नाही. म्हणे आता के एल बी सी जो कुकडी प्रकल्पातला पाणी आहे तो आता बंद पाईपलाईन न्यायचा. काय कारण? आम्ही काही जमिनी फक्त तुमच्यासाठीच घालवल्या का? आमच्या लोकांचे काही प्रश्न मिटले नाही का? आमच्या लोकांना आतापर्यंत पाणी भेटतं ते काय भेटून द्यायचं नाही का? आणि ही जी लोक आहेत यांना आत्ताच बंदोबस्त केला नाही तर आपल्याला भविष्यामध्ये धरणं आपल्याकडं पण दुष्काळ मात्र आपल्याकडं, अशी परिस्थिती पुढे निर्माण. या निवडणुकीत सामोरे जात असताना मी सातत्याने सांगतो की मला कोणाचंही आव्हान नाही, मला कोणाला आव्हान सुद्धा द्यायचं नाही. माझी स्पर्धा कोणाबरोबर नाही, मला कोणाला हरवायचं सुद्धा नाही. पण आजपर्यंत आमचं कुटुंब प्रामाणिकपणे सेवा करत आलंय, पुढेही ते आम्ही प्रामाणिकपणे सेवा करून सेवा करत राहू. वल्लभशेठ बेनके साहेबांनी शेवटच्या श्वासापर्यंत जुन्नरची सेवा केलेली आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना वचन देतो, आमचे मातोश्री इथं बसलेले आहे, त्या आई समोर मी सांगतो की शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या वडिलांनी जशी सेवा केली, तुझा हा लेक शेवटच्या श्वासापर्यंत जुन्नरकरांची सेवा केल्याशिवाय राहणार नाही. या तालुक्याला पुढच्या दृष्टिकोनातून विजन देण्यासाठी दादांच्या मदतीने आम्ही पर्यटनाचा डीपीआर तयार केलेला आहे. जवळपास दोन ते अडीच हजार कोटीची गुंतवणूक होणार आहे. दादांनी कन्सल्टंट सुद्धा नेमलाय, डीपीसी मधून त्याला पैसे सुद्धा दिलेले आहेत. चार सर्किटमध्ये जुन्नरच्या पर्यटनाच्या विकासाचा आराखडा तयार होतोय. पहिला आहे शिवनेरी म्हणजे हिस्टॉरिकल सर्किट, म्हणजे ऐतिहासिक सर्किट, ज्याच्यामध्ये शिवनेरी किल्ला आणि तिच्या सर्व गड किल्ले हे विकसित करतोय. दुसरं आहे आध्यात्मिक सर्किट, ज्याच्यामध्ये लेण्याद्री असेल, ओझर असेल, अनेक देवस्थानं, गुप्त विठोबा, रंगदास स्वामी, रामदास स्वामी असे अनेक कपर्दी किशोर, वडदचा खंडोबा असे सगळे त्याच्यामध्ये सहभाग घेतले. धामणखेलचा खंडोबा पण आहे. आदिवासी विभागातले देवस्थान घेतलेले आहेत. निसर्ग संपन्न असणारे नैसर्गिक सर्किट हे तिसरं सर्किट आहे. आंबे हातवीज आणि हिवरे पठारावर जसं साताऱ्याला कास पठाराची डेव्हलपमेंट केलेली आहे, तशी फ्लोरा आणि फौना म्हणजे जैवविविधता जतन करण्यासाठी तो पठार आपण डेव्हलप करतोय. कैलासनगर इथे अलेक्झांडर गिब्सन पार्कचं पुनर्निर्माण करतोय. एक नवीन जगातलं बॉटनिकल गार्डन तिथं उभं राहणार आहे. आणि चौथं सर्किट हे साहसी पर्यटनाचं आहे. मांजरण्याच्या गायरान जागेमध्ये देशातली पहिली माउंटेनिंग इन्स्टिट्यूट हे उत्तराखंडला आहे आणि दुसरी कुठं होणार आहे तर आपल्या जुन्नर तालुक्यात मांजरणे गावच्या इथं ती होणार आहे. या साहसी पर्यटनाच्या माध्यमातून लँड, एअर अँड वॉटर हे सर्वांच्या साईट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे सर्व माझे स्वप्न आहेत, हे दादांच्या माध्यमातून आपण पूर्ण करतोय. आणि विषय आम्ही सांगतो, बाकीची भंकसगिरी करत नाही. ओतूरच्या परिसरात डुंबरवाडी इथं आपण फूड प्रोसेसिंग पार्क उभं करतोय. शासनाने प्रथम मान्यता सुद्धा दिलेली आहे. स्थानिक आपले कृषी पदवीधर असतील त्यांच्या माध्यमातून उद्योजक निर्माण करतोय. महिला बचत गट आणि तरुणांना तिथे जवळपास आठ ते दहा हजार लोकांना रोजगार मिळेल असं दालन निर्माण करतो. त्यासाठी मदत आम्हाला दादा करतात. आणि हा विचार जेव्हा आम्ही सांगतो, पत्रकार बांधव इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तुम्ही जेव्हा मला विचारता तुमचं विजन काय आहे, हे विजन सांगण्याची क्षमता आमच्यात आहे. विजन रोड मॅप कसं आहे ते सांगण्याची आमच्या क्षमता आहे. तुम्ही मला विचारलं, मी म्हणत नाही की दादांना विचारून सांगतो, पांडुरंग पवारांना विचारून सांगतो, संजय काळेंना विचारून सांगतो, शिवाजीदादा आढळरावांना विचारून सांगतो. अरे आमच्या धमाक आहे आणि ते कसं करायचं ना त्याची क्षमता सुद्धा आहे, कारण आजपर्यंत आम्ही ते करत आलोय. मला भविष्यात अपंगांसाठी एक निराधार आश्रम या तालुक्यामध्ये निर्माण करायचा आहे. या तालुक्यातल्या सर्व माझ्या अपंग बांधवांबरोबर, दिव्यांग बांधवांबरोबर जेव्हा मी त्यांच्यावर फिरतो तेव्हा असे अनेक लोक आहेत जे दिव्यांग आहेत पण त्यांना आधार नाही. ते आम्ही एका ठिकाणी मी आणि आमचे मित्र परिवार, आमचे जे दोन तीन ट्रस्ट काम करतात, ते एक एनजीओ म्हणून ते निर्माण करण्याचं काम आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. बिबट्याचा प्रश्न आहे, त्याच्या बाबतीत दादा बोलतील. दिवसा वाईट दिवसा लाईट देण्यासाठी आम्ही सर्वत्र दहा गावांमध्ये जवळपास सोलर पॉवर प्लांट उभे करतोय. या तालुक्यात शिवनेरी ते लेण्याद्री हा रोपवेने प्रवास होण्यासाठी आम्ही तो आराखड्यामध्ये घेतलेला आहे. आणि म्हणून मी अधिकचा वेळ घेणार नाही, पण मला तुम्हाला सर्व विनंती करायची आहे. आजची सभा झाल्यानंतर आपल्याला तीन दिवस राहिले. माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत. त्या प्रत्येकापर्यंत पर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही केलं. या सगळ्या लाडक्या बहिणीचा आशीर्वाद हा माझ्या पाठीमागे राहिल्याशिवाय राहणार नाही अशी मला कल्पना आहे. अनेक जण प्रलोभनं दाखवतात, काहींनी तर साड्या वाटायला सुरुवात केली, काही जण काही सांगतील, पण या तालुक्याचे संस्कार आणि संस्कृती जर जपायची असेल, जी आजपर्यंत आम्ही जपली शिवरायांची संस्कृती, शिवरायांच्या रयतेचं राज्य, वारकरी संप्रदायाचं राज्य, वारकरी संप्रदायाचा अध्यात्माचा विचार हा रुजवण्याचं काम आम्ही सर्व वारकऱ्यांना संपूर्ण मुख्य प्रवाह घेऊन पुढे जाण्यासाठी आम्ही काम करत असतो. मी तुम्हाला वचन देतो, देव, देश, धर्म आणि संतांची मी आयुष्यभर सेवा करत राहील. आणि पुढच्या पंचवार्षिक मध्ये जुन्नर तालुक्याला महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. वीस तारखेला एक नंबरचं बटन घड्याळ या चिन्हासमोर माझा जो पगडी धारक असलेला फेटा आहे, हा वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या निधनाच्या दिवशी मी पगडी घातली होती आणि वर्ष श्राद्धापर्यंत घातली, कारण बेनके साहेबांचा जे विचार होता, जे विजन होतं, त्यांचा विसर मला माझ्या आयुष्यामध्ये कधी पडणार नाही आणि त्यांचं कार्य मी पुढे घेऊन जाणार. वर्ष श्राद्धापर्यंत ही पगडी माझ्या डोक्यावरची ही अशीच तुमच्या सेवेसाठी तेव्हापर्यंत राहील आणि पुढे राहील, याची शपथ घेऊन मी सांगतो की तुमच्या पाठीमागे जी ताकद ही निर्माण करण्याचं आम्ही काम करू. तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. जागे अभावी जरा सर्वांना उभं राहावं लागलं, पलीकडच्या शेडमध्ये बसावं लागलं, पण एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही माझ्यावर प्रेम कराल असं मला सुद्धा वाटलं. म्हणून जुन्नरकरांनी ठरवलंय काय हे आता चित्र स्पष्ट झालेलं आहे. याच्या त्याच्या कोणाच्या भावनेच्या आणि भाषणाच्या आरी न लागता जुन्नर तालुक्याचा सेवक तुम्हाला पाहिजे आणि ते सेवेच्या माध्यमातून मी काम करेल. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय हो, जय हो. आदरणीय दादा आपल्याला आता मार्गदर्शन करणार आहे, पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, या सभेनंतर तुम्ही जेव्हा जेव्हा जाल, जिथं जिथं हात कराल, फक्त आता एक बोट वर करून हात वर करायचा आणि मतदानापर्यंत आमच्या सगळ्यांचं ठरलंय की एक नंबरचं बटन अतुल बेनकेंना आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. माझे सगळे जे पुरुष बांधव इथे उपस्थित आहेत, इकडे जेवढे उपस्थित आहेत शेडमध्ये आणि एक बोट वरती करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो, जय हो. धन्यवाद. जय शिवराय, जय श्रीराम.
हाय अंगावर खादी.